17 जानेवारीला शुक्रवारी आहे या वर्षाची सगळ्यात पहिली संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हणजे आपण गणपती बाप्पांचं व्रत करतो. तर ही पौष महिन्यातली संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना एक महत्त्वाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपण बघा गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचे मोदक, त्यानंतर लाडू हे तर नैवेद्य आपण देतच असतो, पण या पौष महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला बाप्पांना एक महत्त्वाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे की जो अर्पण केल्यामुळे बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद सर्व काही आणत असतात. सुख देतात आणि दुःख ते हिरावून घेतात. सुख करता दुःख हरता आहेत ते. तर त्यामुळे गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा काल परवाच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिली की गणपती बाप्पांचं हे जे चतुर्थीचं व्रत आहे तर ते आपण कशा प्रकारे करू शकतो. प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते करावं. प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं, कारण बघा गणपती बाप्पा आहे ना हे अतिशय म्हणजे सगळ्यांना आवडणारे देवता आहे आणि बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे. तर त्यामुळे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण आत्ता अगदी थोडक्यामध्ये सांगते की आपण चतुर्थीचं व्रत साध्या सोप्या पद्धतीने कसं केलं पाहिजे. सगळ्यात पहिले तर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर उपवास तुम्हाला चंद्रोदयाचा टायमिंग पाळणं शक्य आहे तर करा, नाहीतर उपवास न करता, कारण बघा बऱ्याच जणांना गोळ्या औषधं वगैरे घ्यायची असतात, तर त्यामुळे जास्त वेळ उपाशी राहणं त्यांना शक्य नसतं. मग तुम्ही उपवास नाही केला, फक्त व्रत म्हणजे बाप्पांचा मानसन्मान केला तरी पण चालेल. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असते तर त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे पाण्याने, दुधाने, अथर्वशीर्ष म्हणत किंवा श्री गणेशाय नमः, ओम गंगणपते नमः, बाप्पांचा कोणताही मंत्र जाप करत तुम्ही अभिषेक केला तरी पण चालेल. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू म्हणजे बघा दुर्वा तर अर्पण करायच्याच आहे. तुम्ही मंदिरात जाऊन केल्या तरी पण चालेल. त्यानंतर जास्वंदाचं फूल हे आपल्याला अर्पण करायचं आहे आणि बाप्पांना जानवं अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा बरेचसे लोक या दिवशी 11 मोदक, 21 मोदकांचा नैवेद्य करत असतात. तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे या पौष महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचाच आहे. बघा पौष महिना हा सूर्यदेवांना समर्पित आहे. आत्ताच मकर संक्रांत होऊन गेली, तर या महिन्यामध्ये तीळ आणि गुळाला अत्यंत महत्त्व आहे. आपण सूर्यदेवांना पण बघा तिळाच्या पाण्याने अभिषेक केला होता. प्रत्येक गोष्टीमध्ये बघा आता हळदी कुंकू असतं ह्या महिन्यामध्ये, तेव्हा पण तिळगुळ महिला ज्या आहेत त्या हळदी कुंकू लावून त्यानंतर तिळगुळ देत असतात. आपण जे लहान मुलांचं बोरन्हाण करतो तर त्यावेळेस तिळगुळाचा सुद्धा वापर केला जातो. या महिन्यामध्ये तिळगुळाला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्हाला बाप्पांना तिळगुळ तुम्ही सेपरेट तीळ आणि गूळ द्या किंवा तिळगुळाचा लाडू द्या, आणि आपण जे पांढरं तिळगुळ म्हणतो, हलवा आपण ज्याला म्हणतो, तर ते पण बाप्पांना नैवेद्यामध्ये अर्पण करायचं आहे आणि तेच आपण प्रसाद म्हणून खायचं आहे.
तुम्ही मंदिरामध्ये केलं हे तरी पण चालेल किंवा तुमच्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती आहे, फोटो आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचाच आहे, कारण या नैवेद्याला या महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. बाकी आपण इतर चतुर्थीला मोदक वगैरे तुम्हाला जर अर्पण करायचे असतील नैवेद्यात तुम्ही ते पण करू शकतात, पण त्यासोबत तुम्हाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचाच आहे. बाकी इतर चतुर्थीला तुम्ही बघा मोदक जे आहे ते तर आपण दाखवतच असतो. तुम्ही सकाळी अर्पण करा, संध्याकाळी अर्पण करा तरी पण चालेल आणि त्यानंतर तेच अर्पण केलेले जे आहे तिळगुळ तर तेच आपण नंतर नैवेद्य म्हणून, प्रसाद म्हणून आपण खाऊ शकतो. तर इतका सोपा हे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गणपती बाप्पा जे आहे ना, बऱ्याचशा स्त्रिया आपल्या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी म्हणून बाप्पांचं जे व्रत आहे तर ते करत असतात. नक्की करा. मुलांच्या शिक्षणामध्ये जर तुम्हाला वाटतं त्यांची भरपूर प्रगती व्हावी तर गणपती बाप्पांचं व्रत नक्की करा, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. म्हणून गणपती बाप्पांची आपण उपासना केल्यामुळे आपल्या मुलाबाळांना त्याचा फायदा होतो. चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील मुलांना अथर्वशीर्ष नक्की ऐकवा, जमल्यास त्यांच्याकडून ते पाठ करून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही यूट्यूबवर रोज स्तोत्रमंत्र लावले ना तर ते मुलांच्या कानावर पडतात आणि आपोआप ते शिकतात, कारण हे वय त्यांचं शिकण्याचं असतं आणि आत्ताच आपण या गोष्टी केल्या ना मग नंतर त्यांना पुढे सांगण्याची गरज पडत नाही. म्हणून अमुक एक दिवशी काही आपण छोटे मोठे उपाय करणं, सोपे सोपे गोष्टी करा की जेणेकरून आपल्याला त्या गोष्टींचा बघा खूप त्रास पण नाही होत, कारण आपण बघा वर्किंग असतो, महिलासुद्धा सगळं मॅनेज करून आपल्याला सगळं काही करायचं असतं. पण आता बघा किती सोपी गोष्ट आहे, फक्त तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. सकाळी जमलं सकाळीच करा, नाही सकाळी जमलं तर संध्याकाळी केलं तरी पण चालेल, पण नक्की या चतुर्थीला गणपती बाप्पांना तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा. तर बघा बाप्पांना कुठला नैवेद्य अर्पण करणं महत्त्वाचं आहे या महिन्यामध्ये, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.